बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा शुभारंभ येत्या 17 सप्टेंबरपासून होतोय. स्पर्धात्मक स्वरूप असलेल्या या अभियानाबाबतची जिल्हास्तरीय कार्यशाळा 11 सप्टेंबरला ओरोस इथं तर तालुकास्तरीय कार्यशाळा 12 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता महालक्ष्मी हॉल कुडाळ इथं होणार आहे, अशी माहिती कुडाळचे गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी दिली. कुडाळ पंचायत समितीमध्ये पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी ग्रामविकास अधिकारी संजय ओरोसकर, कार्यालय अधीक्षक मृणाल कार्लेकर तसंच श्री प्रभू उपस्थित होते.
नमस्कार. आपल्या पंचायत राज व्यवस्था आहे, ह्यामध्ये ती त्रिस्तरीय व्यवस्था आहे, म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत. या सर्व यंत्रणा ग्रामीण विकासाचं काम गेली अनेक वर्ष अव्याहतपणे करत आहे. या ग्रामीण विकासातून आपली खेडी समृद्ध करणं आणि त्यातून पर्यायानं आपल्या देशाचा विकास करणं हे जागतिक स्तरावरती राष्ट्रीय संघानं सुद्धा, संयुक्त राष्ट्र संघानं सुद्धा ठरवलेलं आहे. त्यांनी शाश्वत विकासाची संकल्पना राबवून 2030 पर्यंत आपले सर्व देश हे विकसित आणि समृद्ध करण्याचं स्वप्न पाहिलेलं आहे आणि आपण सर्वजण त्यामध्ये काम करतो. तर ह्या ग्रामीण विकासामध्ये पंचायत राज व्यवस्थेमध्ये ग्रामीण विकासाचं काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत, प्रामुख्यानं ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद, यामध्ये एकूण 17 ध्येय आहेत, शाश्वत विकासाची ध्येय आहेत आणि त्याच्यामध्ये 169 उद्देशांवरती आपण गेली अनेक वर्ष काम करतो. तर याच्यामध्ये गतिमानता यावी, याच्यामध्ये स्पर्धा निर्माण व्हावी आणि ह्या स्पर्धेचा फायदा होऊन ती ऊर्जा आपल्याला विकासाच्या क्षेत्रामध्ये वापरता यावी म्हणून एक अभिनव अशी स्पर्धा महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे राबवण्याचं ठरवलेलं आहे. 17 सप्टेंबरपासून ते 31 डिसेंबर या कालावधीमध्ये हे अभियान महाराष्ट्राच्या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये राबवलं जाणार आहे. त्याचा शुभारंभ 17 सप्टेंबरला आपले भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसाच्या दिवशी याचा शुभारंभ होणार आहे आणि त्यानंतर 31 डिसेंबरपर्यंत याच्यामध्ये शाश्वत विकासाचे जी ध्येयामध्ये ग्रामपंचायत काम करते, त्या सर्वांना सर्व बाबींवरती ग्रामपंचायती काम करणार आहेत आणि यामध्ये स्पर्धा लावून, चुरस लावून जास्तीत जास्त त्यांनी चांगलं काम करावं यासाठी यांना प्रेरित केलेलं आहे. याची जिल्हास्तरीय कार्यशाळा 11 सप्टेंबर रोजी ओरोस इथे होणार आहे. यामध्ये पालकमंत्री या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आहेत, तसेच सर्व खासदार महोदय, मंत्री महोदय आणि जिल्हास्तरीय सर्व अधिकारी आहेत. या कार्यशाळेमध्ये सर्व तालुक्यांचे सरपंच महोदय आणि ग्रामपंचायत अधिकारी यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे आणि जिल्हा स्तरावरील अधिकारी वर्गाला मार्गदर्शन केलं जाणार आहे. आणि त्यानंतर 12 सप्टेंबर 2025 रोजी कुडाळ तालुक्यातील महालक्ष्मी हॉलमध्ये सकाळी 10 वाजता तालुकास्तरीय कार्यशाळेचं आपण आयोजन केलेलं आहे. या कार्यशाळेला आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघाचे आमदार आदरणीय निलेशजी राणे साहेब अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि जिल्हास्तरीय अधिकारी सुद्धा या कार्यशाळेला उपस्थित राहणार आहेत. या कार्यशाळेमध्ये आपल्या तालुक्यातील सर्व पंचायत ग्रामपंचायती आहेत त्यांचे विद्यमान उपसरपंच आणि सर्व सदस्य, त्याचबरोबर ग्राम रोजगार सेवक आणि तालुकास्तरीय सर्व खाते प्रमुख अधिकारी वर्ग यांना ह्या कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन केलं जाणार आहे. या अभियानाचं असं वैशिष्ट्य आहे की आतापर्यंत आपण जे संत गाडगे बाबा ग्रामस्वच्छता अभियान, त्याचबरोबर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज अभियान राबवलं होतं, त्याचबरोबर स्मार्ट ग्रामपंचायत अशी विविध अभियानं आपण राबवलेली होती. या सर्व अभियानांपेक्षा इथे बक्षिसाची रक्कम खूप मोठी आहे. या अभियानामध्ये यशस्वी होणाऱ्या ज्या आपल्या ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतींना तालुका स्तरावरती 3 बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस आहे ते 15 लाखांचं आहे, दुसरं 12 लाख आणि तिसरं 8 लाख. म्हणजे हीच 35 लाखाची बक्षिसं प्रत्येक तालुक्यामधल्या 3 ग्रामपंचायतीमधून त्यांना मिळणार आहेत. त्यानंतर विभागवार बक्षिसांची संख्या वाढते. जिल्हा स्तरावरती याच स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या ज्या आमच्या ग्रामपंचायती असतील त्यांना 50 लाख, 30 लाख आणि 20 लाख अशी बक्षिसं 1, 2, 3 क्रमांकाने मिळणार आहेत. याच ग्रामपंचायती नंतर विभाग स्तरावरती जातील आणि विभाग स्तरावरती तब्बल 1 कोटी 80 लाख आणि 60 लाख अशी बक्षिसं आहेत. तर राज्य स्तरावरती जाणाऱ्या ज्या आमच्या ग्रामपंचायती असतील तर राज्यामधल्या पहिल्या येणाऱ्या ग्रामपंचायतीला 5 कोटी रकमेचं बक्षीस मिळणार आहे, दुसऱ्या ग्रामपंचायतीला 3 कोटीचं, तर तिसऱ्या येणाऱ्या ग्रामपंचायतीला 2 कोटीचं अशी भव्य बक्षिसं त्यामध्ये मिळणार आहेत. त्या बक्षिसांमुळे आपल्या एकूणच ज्या ग्रामपंचायती आहे त्यामध्ये विकास कामांसाठी स्पर्धा आणि स्पर्धेतून त्या निकोप स्पर्धेतून एक उत्साही वातावरण निर्माण होईल आणि जी कामं आपण यापूर्वी सुद्धा करत होतो, त्याला 31 मार्च हे आपल्या आर्थिक वर्षाचा निकष होता, ती सगळी कामं आपल्याला 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण करायची आहेत. याचा आपल्या ग्रामीण विकासासाठी, आपल्या भागाच्या विकासासाठी खूप मोठा फायदा होणार आहे. तर या सर्व अभियानामध्ये सुद्धा आपल्या तालुक्यातील सर्व जनतेनं, सर्व स्वयंसेवी संस्थांनी, सर्व मंडळं आहेत, जी ग्रामीण मंडळं असतील, युवक मंडळ असतील आणि ज्या सर्व NGOs काम करतात यांनी सुद्धा उत्स्फूर्त असा सहभाग द्यावा, याची व्यापक प्रसिद्धी व्हावी, याचा प्रचार चांगला व्हावा, यासाठी सुद्धा सर्व जनतेने आणि सर्व ग्रामपंचायतींनी सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. धन्यवाद.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.